नवनिर्वाचित अध्यक्ष डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या स्वागताची जय्यत तयारी आदरणीय प्रदेशचे उपाध्यक्ष विक्रमजी पावसकर साहेब आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय माजी आमदार आनंदराव पाटील आणि जिल्ह्यातील सर्व प्रमुख मंडळाचे अध्यक्ष आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आत्ता या ठिकाणी पार पडली. अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये स्वागताची जय्यत तयारी करण्यात आली. खास करून आमच्या या बैठकीकरता महिला भगिनींची सुद्धा उपस्थिती मोठ्या प्रमाणावर होती. अत्यंत नेटकं आणि नियोजित पद्धतीनं या ठिकाणी नियोजन करण्यात आलं. त्यांची स्वागतच अशा पद्धतीनं आम्ही सगळ्या मंडळींनी करणार आहोत की येणाऱ्या नगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, झेडपी असतील, ज्या ताकदीनं पक्षानं डॉक्टर अतुलबाबा भोसले यांची निवड केली, निश्चितपणानं एक भगवामय वातावरण भारतीय जनता पार्टीच्या रूपानं जिल्ह्यामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याची प्रचिती म्हणूनच उद्याची आमची ही पूर्वतयारी आहे. आपण सगळेजण उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि आमचे धनाकाका पैलवान आहेत, सगळे एकत्रित बसून जे आमचं नियोजन आता विक्रमजींनी सांगितलं, शिरवळपासून कराडपर्यंत म्हणजे सातारमध्ये येऊन कशा पद्धतीनं होणार आहे त्याची रूपरेषा आपल्याला कळवली जाईल. ती प्रसिद्धी माध्यमांनी प्रसारित करावी आणि आमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या माध्यमातून सुद्धा सर्वांपर्यंत ती पोचेल. ती पोचून जास्तीत जास्त पदाधिकाऱ्यांना आणि सर्वांना मी विनंती करतो, मोठ्या संख्येनं उद्याच्या या भव्य स्वागताच्या रॅलीमध्ये सहभागी व्हावं. धन्यवाद.
कालच अखंड maharashtraमध्ये 78 जिल्ह्यांमध्ये 58 जिल्हाध्यक्ष निवडीची प्रक्रिया पूर्ण पडली. सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा तरुण तडफदार असा जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या माध्यमातून मिळाला. उद्याच्याला सातारा जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर त्यांचं पदार्पण होत आहे. त्याची पूर्वतयारी म्हणून सातारा जिल्ह्यातील सर्व नेते मंडळी, सर्व पदाधिकारी, सर्व मंडलाध्यक्ष यांची आज सातारा सर्किट हाऊस येथे बैठक पार पडली. उद्याच्याला त्यांचं आगमन शिरवळ, शिरवळनंतर पाचवड फाटा, त्यानंतर सातारा त्यानंतर उमरज, नागठाणे, कराड अशा ठिकाणी भव्य दिव्य असं स्वागत व्हावं अशा पद्धतीची तयारी सर्व पदाधिकाऱ्यांनी केली. आणि एक सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीमय वातावरण हे उद्याच्याला होणार आहे आणि सर्व भारतीय जनता पार्टीची जी टीम आहे सातारा जिल्ह्यातली, व मार्गदर्शक असतील, ज्येष्ठ नेते असतील, सर्व आमदार, मंत्री आणि सर्व इच्छुक उमेदवार जिल्हाध्यक्ष पदासाठी सर्वजण पूर्ण ताकदीनिशी त्यांचं उद्याच्याला स्वागत करणार आहेत. आणि इथून पुढच्या काळामध्ये अशाच एकत्रितपणे आम्ही सर्व निवडणुकांना सामोरे जाऊ आणि उद्याचं स्वागत हे भव्य दिव्य होईल अशा पद्धतीची आजची आमची तयारी झालेली आहे.